स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण चर्चा करतोय 1 तारखेला जो पक्षप्रवेशाचा कार्यक्रमाचा घाट जो घातलेला आहे, महेंद्र थोरवे असतील, सुधा घारे असतील, रविवारी त्यांचा सुधा घारेंचा नेहमीप्रमाणे पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होतो. त्यामुळे पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला कुठले कुठले नेते कुठल्या कुठल्या पक्षामध्ये जाणार हाच प्रश्न आपल्या सर्वांना पडला असेल. त्या अर्थी सुधाकर घारेंचं जे किचन कॅबिनेटमधले नेते काय आहे त्यांना पक्षप्रवेशात घेण्यासाठी महेंद्र थोरवे प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्यामुळे सुधाकर घारेंचं जे किचन कॅबिनेट आहे त्यामधले अनेक नेत्यांचा संपर्क साधण्याचा प्रयत्न जे आहे महेंद्र थोरवेंकडून केला जातो. त्यापैकी खालापूरमधले जे अनेक नेते जे आहेत किचन कॅबिनेटमध्ये सुधाकर घारेंचे, त्यापैकी बऱ्यापैकी महेंद्र थोरवे यांनी फोडलेले आहेत आणि ते 1 तारखेला पक्षप्रवेश करतायत. त्यामुळे सुधाकर घारेंच्या किचन कॅबिनेटला धक्का देण्याचं काम जे आहे ते महेंद्र थोरवे यांनी केलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये जे सुधाकर घारेंचं किचन कॅबिनेट आहे एक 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 फोडण्याचं काम जे भविष्यामध्ये करणार आहेत. पहिला टप्पा जो आहे तो 1 तारखेला, त्याच्यानंतर जे आहेत कर्जतमधले काही नेते ते फोडण्याचं काम जे आहे महेंद्र थोरवे करणार आहेत. त्यामुळे टप्प्याटप्प्याने सुधाकर घारेंच्या किचन कॅबिनेटला हादरा देण्याचा प्रयत्न महेंद्र थोरवेंकडून केला जाताना दिसून येते. त्यामुळे खालापूरमधले अनेक नेते जे आहेत पक्षप्रवेश करताना आपल्याला दिसून येत आहे. हनुमंत पिंगळे जे आहेत ते सुद्धा आता सुधा घारेंची राष्ट्रवादी आहे ते सोडून आता पुन्हा एकदा शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करताना दिसून येत आहेत. ते सुद्धा त्यांच्याकडे जिल्हाप्रमुख म्हणून त्यांच्याकडे सुद्धा जबाबदारी होती. कर्जत असेल, पनवेल असेल, उरण या भागातले ते सुद्धा आता सुधाकर घारेंचा पक्ष सोडतायत. अर्थात किचन कॅबिनेट सोडून ते आता महेंद्र थोरवेंच्या किचन कॅबिनेटमध्ये जाणार. त्यांचा मुलगा, ते सगळे पिंगळे गँग जे आहे ती खालापूरमधले ते येत्या काळामध्ये महेंद्र थोरवेंच्या शिवसेनेत 1 तारखेला पक्ष प्रवेश करताना आपल्याला दिसणार आहेत. उल्हास भुरके आहेत, HS Patil आहेत, अमोल पाटील जे आहेत, अमोल पाटील हे सुद्धा काही दिवसापूर्वी गेले होते, ते सुद्धा आता त्यांनी भाषण केलं होतं गाजर गाजर दाखवून, ते आता गाजर आता महेंद्र थोरवेंकडे जाताना आपल्याला दिसणार आहेत. त्यामुळे संपूर्ण जर आपण बघितलं तर उल्हास भुरके काही दिवसापूर्वी ते सुद्धा शिवसेने होते, त्यांना सुद्धा फोडण्याचं काम जे सुरू झालं, आता ते पुन्हा महेंद्र थोरवेंकडे आहे. त्यामुळे खालापूरमधले जे आहेत अनेक नेते जे आहेत ते सुद्धा घारेंना धक्का देण्याचं काम जे आहे महेंद्र थोरवे यांनी केले आहे. त्यामुळे संपूर्ण जर केलं आहे पक्षप्रवेश कार्यक्रम जे खासदार श्रीकांत शिंदे, 2 आमदार असतील, खासदार असतील बारणे, असा सगळा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम जो आहे कर्जतमध्ये पार पडतोय. त्यामुळे सुधाकर घारेंच्या किचन कॅबिनेटला पहिला धक्का देण्याचं काम जे कोणी केले महेंद्र थोरवेने. त्यामुळे संपूर्ण जर परिस्थिती बघितली की महेंद्र थोरवेने पक्ष संघटना मजबूत करण्याच्या प्रयत्नाने आपल्याला दिसून येते. त्यामुळे संपूर्ण परिस्थिती जर आपण बघितली तर पक्ष संघटना विस्तार मजबूत करण्याच्या दृष्टीने महेंद्र थोरवे प्रयत्न करतायत. त्यामुळे सुधाकर घारेंच्या किचन कॅबिनेटला धक्का देण्याचं काम जे आहे ते केलेलं आहे. कारण खालापूरमध्ये 2-3 नेत्यांना फोडून आणि कर्जतमधले काही राष्ट्रवादीचे काही नेते आहेत त्यांचासुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न जे आहे महेंद्र थोरवेंकडून सुरू केलेला आहे. त्यामुळे सुधाकर घारेंच्या किचन कॅबिनेटला हादरा देण्याचा प्रयत्न महेंद्र थोरवेंनी केलेला आहे. त्यामुळे 1 तारखेला हा जो पक्षप्रवेश कार्यक्रम आहे त्यामुळे खालापूरमधले जे आहे अनेक दिग्गज नेते आहेत ते महेंद्र थोरवेंच्या शिवसेनेत आपल्याला दिसतील. त्यामुळे याच पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुन्हा एकदा महेंद्र थोरवे जोरदार शक्ती प्रदर्शन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. विधानसभेच्या निवडणुकीत दृष्टीने अनेक नेते फोडलेले आहेत महेंद्र थोरवेने, ते आपल्याला 1 तारखेला व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळतील. त्यामुळे कर्जतमध्ये अनेक राष्ट्रवादी नेते आहेत, खालापूरमधले आहेत, खोपोलीमधले आहेत. त्यामुळे महेंद्र थोरवेंचं पारडं जे आहे विधानसभेच्या निवडणूक दृष्टीने बळकट करताना प्रयत्न करताना आपल्याला दिसून येते. त्यामुळे सुधाकर घारेंना घेरण्याचा प्रयत्न सध्या तरी महेंद्र थोरवेंनी केला असंच म्हणायला काय हरकत नाहीये. धन्यवाद.